हिमालयाला सांगू लागले, हिमालया अरे चिंता करू नकोस, आज जन्मापर्यंत ही पार्वती आणि मी एकत्र राहणार आहे. आमचं जे प्रेम आहे सारं जग आणि त्या प्रेमाची स्तुती करेल. आता या पार्वतीचा आणि शंकराचा कदापि वियोग होणार नाही. आणि आता पार्वती नंदीवरती आरूढ झाली. किलकिल्या डोळ्यानं आई पाहायला लागली, बाबा पाहायला लागले, हिमालय पर्वत रडायला लागला त्यावेळेला. आणि हिमालयाच्या राज्यातले सगळेच्या सगळे भक्तगण आणि पार्वती मातेवरती प्रेम करणारे आणि त्यांना अश्रूचा पूर आला. आणि पार्वती हळूहळू हळूहळू महादेवाच्या सोबत कैलासाला निघून गेली. माता राणी पार्वती गेल्याच्या नंतर हिमालय धर्म मंडपाच्या खांबाला कवटाळून रडला, मुली करता रडला. जोपर्यंत मुलगी मंडपात असते तोपर्यंत पुरुषार्थी बापाच्या नेत्राला अश्रू येत नाही, पण जेव्हा आपला काळजाचा तुकडा आणि मंडपातून बाहेर जातो तेव्हा रडत बसलेला बाप हा एकटाच असतो, एकटाच. आणि म्हणून अशा असलेल्या आणि त्या पार्वतीचा विवाह, भाग्यवान आई पार्वती माता आता भगवान शंकराच्या सोबत वैवाहिक स्थितीला अंगीकारून कैलास पर्वतावरती विराजमान झाल्या. इकडे तारकासुर नावाचा जो दैत्य आहे आणि त्या तारकासुराचे उन्माद आणि चालू झालेले आहे. अधर्माच्या द्वारे सर्वसामान्य जी जनता आहे त्या जनतेला पीडा करू लागला. आणि मग सगळ्या देव देवता भगवान शंकराच्या आता त्या बालकाच्या आगमनाची प्रतीक्षा करू लागले. अत्यंत सुंदर आणि तो कैलास आणि तिथे भगवान भोलेनाथ. पुत्र प्राप्तीच्या दृष्टीनं शंकर आणि पार्वती यांनी विचार केला असता आता ती एकांतामध्ये देव आणि भक्त यांचं मिलन आणि त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून त्या माध्यमातून आता तेजस्वी परमात्मा अवताराला येतील. दिव्य अशा प्रकारे असलेला भगवान आता लवकरच आपल्याला बाळ जन्माला आलं पाहिजे. आणि म्हणून एकांतामध्ये रती सुख जे आहे आणि ते त्या ठिकाणी अनुभवू लागले असताना जवळजवळ पुराणात उल्लेख केला 1000 वर्ष निघून गेले, पण भगवान भोलेनाथ यांची रती क्रीडा जी आहे ती थांबत नाही आहे. सगळ्याच्या सगळ्या ज्या देवता आहेत त्या देवता विचार करायला लागल्या. हजारो वर्षापासून तारकासूर नावाचा जो दैत्य आहे आणि तो दैत्य अधर्माच्या द्वारे आणि सर्वसामान्य जी जनता आहे आणि त्या जनतेला पीडा देतोय. चला आता आपण भगवान विष्णूलाच आणि सांगितलं पाहिजे. आणि म्हणून सगळेच्या सगळे देव भगवान विष्णूकडे येत आहेत. आणि भगवान विष्णूकडे आल्याच्या नंतर आणि आपली जी व्यथा आहे त्यांनी भगवंताला सांगितले. भगवान विष्णू म्हणताहेत, अरे भगवान शंकर शरणागताला आणि अभयदान देणारे आहे, तुम्ही चिंता करू नका. लवकरात लवकर महादेव थांबतील आणि तुमच्या आमच्या सगळ्यांच्या दुःखाचं आणि ते निवारण करतीलच, तुमचं कल्याणच होईल. 1000 वर्ष जे ते पूर्ण झाले की भगवान आपोआप थांबतील. काही देवता म्हटल्या, देवा आपण तिथं जाऊ ना, देवाला सांगूया. त्यावेळेला भगवान विष्णू म्हटले, ए असा मूर्खपणा करू नका. ऐका, लक्षात ठेवा, जो मनुष्य आणि स्त्री यांच्या प्रेमामध्ये वियोग घडवून आणतो त्याला जन्मोजन्मी आणि स्त्रीच्या वियोगाचं दुःख भोगावं लागतं. भगवान विष्णू उदाहरण देत आहेत. पूर्वीच्या वेळेला दुर्वास नावाचे ऋषी यांनी एकदा इंद्रदेव, देवांचा राजा इंद्रदेव आणि स्वर्गामध्ये असलेली रंभा, या रंभेचा आणि इंद्राचा रती सुखाचा आणि क्षण चालू असताना दुर्वास नावाचे ऋषी आणि त्या दुर्वासांनी त्यांच्या रती सुखामध्ये भंग केला आणि त्याचा परिणाम आणि म्हणून त्यांना स्वतःच्या स्त्रीचा वियोग सहन करावा लागला. पूर्वीच्या वेळेला आणि देवांचे गुरु होते, त्यांचं नाव बृहस्पती. या बृहस्पतीनं कामदेव आणि घृताची, म्हणजे जिला रती म्हणतात, कामदेव आणि रती दोघं पती पत्नी आणि मिलन सुखाचा आनंद लुटत असताना त्या ठिकाणी बृहस्पती जे आहे त्या बृहस्पतीनं आणि त्यांच्या रती सुखामध्ये व्यत्यय आणला, वियोग घडवला आणि म्हणून 6 महिन्याच्या आतच त्यांची पत्नी चंद्र जो आहे त्या चंद्रानं, जिचं नाव तारा, त्या तारेचं अपहरण केलं आणि बृहस्पतीला आपल्या पत्नीचा वियोग सहन करावा लागला. अशी एक नाही, भगवान म्हणतात पुष्कळ उदाहरणं देता येतील. आणि म्हणून आता आपण शांत बसलेलं बरं, भगवंताच्या मिलन सुखामध्ये व्यत्यय आणणं आणि हे आपल्याला घातक ठरेल. सुंदर चांगलं सांगितलं महाराज भगवान विष्णूनं. परंतु जे देव आहे ते देव भीतीनं लटलट कापत होते, कारण तारकासूर, त्या तारकासुराचा दराराच असा आणि वाढलेला होता की त्याच्या अस्तित्वानं आणि सारी जी पृथ्वी आहे त्या पृथ्वीवरती उन्माद चालू आहे. कोणत्या वेळेला राक्षस येतील आणि आपल्याला छळतील, काळ वेळ नाहीये.
स्वर्गाचं जे राज्य आहे ते स्वर्गाचं राज्य तारकासुराच्या ताब्यात आहे. पृथ्वीचं राज्य तारकासुराकडे आहे. सारं त्रैलोक्य जे आहे त्या त्रैलोक्याला आणि त्यांना त्राही त्राही करून सोडलाय. साळोखी पळो अशी अवस्था आणि साऱ्या देवतांची झालेली आहे. आणि म्हणून अशा वेळेला आता आणि मग सगळेच्या सगळे देव आणि शंकर भगवान आणि पार्वती माता एकत्र असताना दरवाजावरती आणि थाप मारताय, भगवंताच्या भजनाचा उच्चार करतायत, महादेवाची स्तुती गाऊ लागले सर्वच्या सर्व देव.
कैलास के निवासी नमो बार बार हूँ, नमो बार बार हूँ, आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू, आयो शरण तिहारी प्रभु तार तार तू.
जाऊ नका, शांत बसा. भगवान परमात्मा आणि आता लवकरात लवकर आपल्या दिव्य अशा शक्तीच्या माध्यमातून स्कंदाला जन्माला घालतील. पण सगळे देव भीतीपोटी <clears throat> भगवान महादेवाचं स्मरण धावा करतायत. आणि तो धावा करीत असताना भगवान महादेव, पार्वती माता आणि यांच्या ठिकाणी एकदम विलक्षण अशा प्रकारची अवस्था तयार झाली. आणि माझे भक्त दुःखात असताना, संकटात असताना आणि माझं स्मरण करत आहे, आता ते आणि त्यांचं रक्षण करणं माझं कर्तव्य आहे. आणि असं म्हणून एकदम भगवान शंकर पार्वतीच्या पासून आणि वेगळे होत असतानाच भगवंताची ती दिव्य शक्ती जी आहे आणि ती आई पार्वती मातेच्या उदरामध्ये स्थिर न होता आणि ती जमिनीवरती विराजमान झाली. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
एकदम देवादिकाने भगवंताची स्तुती केल्यामुळे आणि अशा प्रकारची स्थिती आणि त्या ठिकाणी तयार झाली. आणि एकदम भगवंताचं ते दिव्य तेज पृथ्वीवरती विराजमान झाल्यामुळे आता काय करावं, काय होईल म्हणून आणि कोण्यातरी देवानं आणि त्या अग्निनारायणाला आज्ञा केली, अग्निदेवा अरे तू या देवाच्या दिव्य शक्तीला ग्रहण कर.
आणि त्यावेळेला तो अग्निदेव भीतीनं लटलट कापत होता, पण देवांची आज्ञा आहे आणि आपल्याला ऐकावं लागेल. आणि म्हणून आता त्याने कपोत पक्षाचं रूप धारण केलं आणि त्याने भगवंताची ते दिव्य शक्ती जी आहे आणि ती प्राशन केली. आणि आता तेवढ्यामध्ये जिची मनोकामना पूर्ण व्हायच्या अगोदरच देवांनी स्वार्थापोटी भगवंताला आपल्याकडे बोलावून घेतलं आणि म्हणून ती आई पार्वती माता भयंकर क्रोधिष्ठ झालेली आहे. आणि अंतःकरणाच्या वृत्तीनं देवीनं जाणलंय आणि साऱ्या देवांना म्हणायला लागले, देवांनो, अरे तुमच्या अतिस्वार्थीपणामुळे आज तुम्ही भगवंताच्या आणि माझ्या रती सुखामध्ये व्यत्यय आणलेला आहे. तुम्ही सगळेच्या सगळे देव स्वार्थी आहात आणि म्हणून मी तुम्हाला आता या ठिकाणी शाप देते. देवांनो, स्वर्गामध्ये तुम्ही जेवढे देव आहे त्या सगळ्या देवांच्या ज्या पत्नी आहे, आज ज्या भगवंताच्या तेजस्वी शक्तीनं मी गर्भधारणा करून आणि मला आई होण्याचा जो आणि चान्स होता तो तुमच्या स्वार्थामुळे मी गमावलाय आणि म्हणून मी तुम्हाला शाप देते देवांनो, तुमच्या ज्या देव्या आणि त्या देव्या सगळ्याच्या सगळ्या वान होतील, वान वंध्या, त्या बाळाला आणि जन्माला घालू शकणार नाही. ज्यांनी माझ्या प्रेमात व्यत्यय आणला त्या देवांना सुद्धा आणि कधी सुख जे आहे आणि ते मिळणार नाही. आणि अग्नी तिथं उभाच होता, त्या अग्नीकडे आणि लाल लाल डोळे करत आणि आई पार्वती म्हणाली, अरे अग्निदेवा, काय केलंस? माझा अधिकार हिरावून घेतलास. ज्या भगवंताची दिव्य तेज शक्ती मी माझ्या उदरामध्ये गर्भरूपानं आणि ग्रहण करावी, हा माझा अधिकार तुला कोणी रे दिला?
मी अनंत वर्षापर्यंत आणि ज्या भोलेनाथाच्या करता तपसाधना केली आणि त्या देवाला प्राप्त करून घेतलं आणि माझी केलेली साधना आणि तू या ठिकाणी त्याचा अधिकारी तू बनलास. जा, मी तुला शाप देते, तू सर्व भक्षी होशील.